श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या Sc marathi या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे आणि आपल्या या चॅनलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. रोजच्या जगण्यात आपण कसेही जगतो, पण आपल्या आयुष्यात काय बरोबर आणि काय चूक आहे या गोष्टी आपण ठरवणे अत्यंत गरजेचे आहे. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. हे दैवी निर्मात्या, तुझे कोमल हात जो कोणी हे शब्द ऐकत आहे त्याच्या शरीराला स्पर्श करू दे. त्यांच्या आयुष्यात संधीचे नवीन दरवाजे उघड आणि त्यांच्या आर्थिक भविष्याच्या शक्यता एक वेळ उघड करून द्या. तुमची खास व्यक्ती गमावण्याची शक्यता कमी करण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्ही या सहा गोष्टी मोठ्याने म्हणाव्यात अशी देवाची इच्छा आहे. एक, मी सतत माझ्या आयुष्यात संपत्ती आणि यश आकर्षित करत असतो. दोन, माझे शरीर मजबूत आणि तंदुरुस्त असल्यामुळे मला वाटत असलेल्या ऊर्जेबद्दल मी कृतज्ञ आहे. तीन, मी सकारात्मक ऊर्जा माझ्यामध्ये वाढवत आहे आणि मी स्वतः माझ्या सभोवतालच्या जगासह शांततेत आहे. चार, माझ्या जीवनात प्रवेश करणाऱ्या सर्व चांगल्या गोष्टींसाठी मी पात्र आहे आणि मी उघड्या हातांनी त्याचे स्वागत करतो. पाच, मी सर्व नकारात्मक भावना आणि विचार सोडून देतो आणि मी आनंदी आणि प्रेम स्वीकारतो. सहा, मी विश्वाचे फायदे प्राप्त करण्यासाठी तयार आहे आणि मला विश्वास आहे की ते मला माझ्या सर्वोच्च चांगल्या दिशेने नेतील. जर तुमचे देवावर प्रेम असेल तर हा व्हिडिओ आत्ताच पाच लोकांसोबत शेअर करा. जेव्हा तुम्ही देवाचे शब्द तुमच्या अंतःकरणात पूर्णपणे स्वीकारता आणि ते तुमच्या ओठांनी सोडता, तेव्हा विश्वास हा वेग वाढवणारा मजबूत इंजिनसारखा असतो. ही एक शक्ती आहे जी तुम्हाला पुढे नेत आहे आणि तुमच्या मार्गातील कोणत्याही अडथळ्यावर मात करण्याची क्षमता देते. म्हणून खात्रीने बोला आणि तुमच्या अंतःकरणात विश्वास ठेवा, कारण विश्वासामुळेच तुमची वाट पाहत असलेल्या चमत्कारांमध्ये तुम्ही प्रवेश करू शकता. ज्या क्षणाची तुम्ही वाट पाहत आहात तो क्षण शेवटी आला आहे. म्हणून तुमचा विश्वास कायम ठेवा आणि स्वतःला तयार करा. माझ्या मित्रा, ही प्रथा नाही, हे सध्या प्रत्यक्षात होत आहे. जर तुम्ही पूर्णपणे तयार असाल आणि विजयाची अपेक्षा करत असाल तर सर्व गोष्टींवर मात केली जाऊ शकते. म्हणून सज्ज व्हा आणि तयार व्हा. या आठवड्यात त्याचा सामना करण्यासाठी सज्ज व्हा आणि मदतीसाठी तयार राहा, कारण देवदूत आपल्या बाजूने घटना घडवून आणण्यासाठी कठोर परिश्रम घेत आहेत.
तुम्हाला प्रदीर्घ प्रलंबित आशीर्वाद मिळण्याची अपेक्षा असू शकते, ज्यामुळे तुमचा आत्मा कौतुकाने आणि आनंदाने फुलून जाईल. कारण देव तुमच्या विनंत्यांना उत्तर देण्यासाठी काम करत आहे, म्हणून सावध राहा आणि त्या अद्भुत हस्तक्षेपांचा अनुभव घेण्यासाठी तयार व्हा ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता. माझ्या प्रिय दर्शकांनो, नीट लक्ष द्या. मी समजावून सांगते की तुम्ही या व्हिडिओमध्ये योगायोगाने आला नाहीत, तर दर्शकांना योगायोगापेक्षा अधिक शक्तिशाली काहीतरी तुम्हाला इथे घेऊन आले आहे. आणि तुम्ही का विचार करू शकता, कारण एक महत्त्वपूर्ण आणि आश्चर्यकारक फायदा तुमच्या जीवनात साकार होणार आहे आणि हा व्हिडिओ केवळ त्याचेच एक लक्षण आहे. तुमचे आयुष्य खूप वाढणार आहे, त्यामुळे वरवर पाहता अजिबात अडथळे येत असतानाही घट्ट बसून उभे राहा, धीर धरा आणि शेवटी तुम्ही यशस्वी व्हाल. ब्रह्मांडाच्या सामर्थ्याने भरलेल्या ऊर्जेमुळे तुमचा जीवनसाथी आधीच तुमच्या जीवनात प्रवेश करत आहे. हे शब्द प्राप्त होताना नियती तुमच्या मार्गात काम करत आहे आणि तुमच्या इच्छा मार्गी लावत आहे. तुम्ही ज्याची मनापासून प्रतीक्षा केली ती प्रेमकथा जवळ येत आहे. त्यासाठी सज्ज व्हा, धीर धरा, कारण हा महिना संपण्याआधी तुम्हाला खरोखरच जीवनाची चमत्कारिक प्रस्तुती मिळेल. सर्व शक्तिमान देवाच्या हातून बदलणारे आशीर्वाद या दाव्याची पुष्टी करण्यासाठी गॉड is great असे टाईप करा. स्वतःला तयार करा, कारण फायद्यांचा वर्षाव होत आहे. तुमच्या अस्तित्वासाठी प्रत्येक बाजूने आणि भरून टाकण्यासाठी तयार आहात. ब्रह्मांड आपल्या अमर्याद संपत्तीने तुम्हाला समृद्ध करण्यासाठी एकत्रितपणे कार्य करत असताना तुम्ही आनंद, समृद्धी आणि उत्कृष्ट आरोग्याने भरून जाता. तेव्हा माझ्या प्रिय मित्रा, स्वतःला तयार करा आणि तुमच्या विचारांची आणि भावनांची दारे उघडून तुमच्या मार्गावर येणाऱ्या असंख्य फायद्यांचा आनंद घेण्यासाठी तयार व्हा. उजाड पडीक जमीन ती सोडून फळे आणि फुलांनी बहरलेल्या हिरवळीच्या बागेत जाण्याची कल्पना करा. जेव्हा तुम्ही टंचाई दूर कराल आणि भरपूर संपत्तीच्या हंगामात प्रवेश कराल तेव्हा तुमची हीच अपेक्षा असेल. सर्व शक्ती म्हणाल, तुमच्या अस्तित्वाच्या केंद्रस्थानी ठेवा आणि दैवी कृपा तुमच्या अस्तित्वाच्या प्रत्येक पैलूला कशी व्याप्ती येते ते पहा. दैवबुद्धीला तुमचा रस्ता उजळू द्या आणि तुम्हाला तुमच्या इच्छित विजयापर्यंत पोहोचू द्या. आणि जर देवाने तुम्हाला अगोदरच अनोळखी भेटवस्तू दिल्या असेल तर स्वर्ग आणि या जगाला ते घोषित करण्यात घाबरू नका.
तुमचा देवावर विश्वास असल्यास लव्ह you God असे टाईप करा. कामात दैवी हात आहे. ग्रह, तारे, नक्षत्र तुमच्या पक्षात आहेत आणि एक चांगली गोष्ट घडणार आहे. प्रकरण हाताळण्याची उच्च शक्ती आहे हे तुम्हाला रात्री जागृत ठेवत आहे. म्हणून दीर्घ श्वास घ्या आणि विश्वास ठेवा की दैवी शक्ती तुमच्या बाजूने काम करत आहे. आत्ताच माझ्याबरोबर बोला. निसर्गात मित्र दीपक चमत्कार दिशेने चालत आहे. मी माझ्या आयुष्यात या येत्या शनिवार आणि रविवारी चांगले दिवस पाहिले आहे. हे शब्द दुसऱ्यांदा दिल्याने तुम्हाला अनंत संधीच्या जगात बदलण्याची आणि उघडण्याची अनुमती मिळेल. एक उत्कृष्ट रणनीतीच्या मोठ्या अनावरणाची मी उत्सुकतेने अपेक्षा करत आहे. ब्रह्मांड निर्माण करणारी देवाची शक्ती माझ्या आयुष्यात येणार आहे. देव आज तुला सांगत आहे, त्यामुळे तुमच्या चिंता बाजूला ठेवा आणि माझ्यावर विश्वास ठेवा. माझ्याकडे तुमच्यासाठी खरोखर उत्कृष्ट परिणाम आहे. तुम्हाला पुन्हा उत्साह वाटला पाहिजे, कारण मी एक आनंदी शेवट देणार आहे, ज्यामुळे तुमचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलेल. सदैव या देवाची स्तुती करत राहा. तुम्ही माझ्या आयुष्यात दिलेल्या प्रत्येक आशीर्वादाबद्दल मला फक्त तुमचे आभार मानायचे होते. जरी मला त्याची जाणीव आहे की मी तुमच्या पात्र नाही, तुम्ही माझ्यावर धीर धरला. कृपया माझ्या सर्व नातेवाईक आणि मित्रांवर लक्ष ठेवा. कृपया माझ्या विनंतीकडे लक्ष द्या. त्यांचे सर्व अडथळे आणि डोकेदुखी दूर करण्यासाठी कृपया त्यांना मदत करा. मला आशा आहे की ते सतत तुमच्याजवळ येतील. मग प्रेमाला पूर्णता आणि सत्याचा शोध लागतो. चुकीच्या कामात नाही, ती सावधगिरी बाळगण्यास कधीही चुकत नाही. विश्वास ठेवण्यास कधीही चुकत नाही. प्रयत्न करणे कधीही सोडत नाही आणि कधीही धीर सोडत नाही. जरी तुम्हाला हे कसे समजत नसेल तरीही तुम्ही या वस्तुस्थितीवर समाधान मानावे की देवाला तुमच्या परिस्थितीचे आश्चर्य वाटले नाही. सर्व काही देवाने काळजीपूर्वक नियोजित केले जाऊ शकते. तो नेहमी जवळ असतो. साहजिकच तो तुमच्या मनात होता, कारण तो म्हणाला होता तो तुमच्यासाठी लढेल आणि तुम्हाला सुरक्षित ठेवेल. आता सर्व शक्तिमान जो तुमच्यामध्ये असा उद्रेक करतो आणि तुम्हाला सर्व आशीर्वाद, शांतता आणि विश्वासाने घेतो, जेणेकरून तुम्ही देवाच्या आत्म्याच्या सामर्थ्याने आशावादी व्हाल. जेव्हा एखाद्या श्रद्धेचे समर्थन करण्यासाठी कोणताही पुरावा नसतो तेव्हा त्याला विश्वास म्हणतात. देवा, माझ्या पिता गौरव करा. सरळ म्हणालो, मला फक्त तुम्ही दिलेल्या प्रत्येक सौभाग्याबद्दल धन्यवाद म्हणायचे होते. जरी मी जाणीव नसूनही मी तुमच्या शक्तीला, भक्तीला पात्र नाही, तरीही तुम्ही माझ्यावर धीर धरलात. गोष्टी खूप तणावपूर्ण असताना देखील जर आपण त्यांना शोधण्याची संधी घेतली तर देवाची चिन्हे, संकेत आपल्या सभोवताली आहेत.
मी निसंशयपणे आपल्यासाठी एक अतिशय सुंदर क्षण असलेल्या वैभवातही आपण ते शोधू शकतो. जग जलद संक्रमणाच्या स्थितीत आहे. आम्हाला वाटते की तुमची उद्दिष्टे एकूणच उत्कृष्ट आहेत. तुम्ही प्रार्थना करणे थांबवू शकता, कारण तुमच्या याचिका ऐकल्या जात आहेत. ते विलक्षण चाललेले आहे. मनस्ताप आणि दुःख थांबवा. देवाजवळ काहीही साध्य करता येते. जरी तो फेकला आणि पडला तरी तो प्रभूला प्रसन्न करतो. त्याची पावले बळकट केली जातात आणि तो पडत नाही, कारण देव त्याला धरून ठेवतो. आणि आपण एकमेकांशी प्रेमाने वागण्यासाठी एकमेकांना कसे प्रवृत्त करू शकतो याचा विचार करूयात. त्याऐवजी आपण एकमेकांना पाठिंबा देऊया आणि ते अधिक करूयात. जसजसा आपण दिवस जवळ येत असल्याचे पाहतो तसतसे आपण एकत्र येणे थांबवू नये, कारण काहींनी करण्याचा नित्यक्रम विकसित केला आहे. त्याला हे करताना किती आनंद मिळतो हे लक्षात घेऊन तुम्ही तुमचा संकल्प ठेवा. तुमचा प्रभू परमेश्वर तुमच्या पाठीशी असल्यामुळे तुम्हाला जे हवे आहे ते तुम्ही करू शकाल. तुमचा निर्माण तुमच्या सोबत आहे आणि तो तुम्हाला सोडण्याची शक्यता नाही. त्याच्यामुळे घाबरू नका किंवा निराश होऊ नका. देव आपला आश्रय आणि आपली ढाल आहे आणि जेव्हा आपल्याला त्याची गरज असते तेव्हा तो नेहमी आपल्यासाठी तयार असतो. संदेश पोहोचवण्यात मदत करण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा, कारण समुद्राच्या लाटेने जमीन हादरते. जेव्हा तुम्ही अनेक साक्षीदारांसमोर तुमची उत्कृष्ट कबुली दिली तेव्हा तुम्हाला अनंत काळासाठी जीवनात आमंत्रित केले जाते. म्हणून विश्वासाची चांगली लढाई लढत राहा. देव माझ्या आत्मविश्वासाचे कारण आहे आणि मला माझ्या मन आणि आत्म्यासाठी शांतता मिळते. हे जीवन खरे तर तुमचेच आहे. खरे सांगायचे तर तो माझा भक्कम पाया आणि माझी ढाल आहे. मी डगमगणार नाही. देव जो माझा पाया आहे, जो माझा आत्मविश्वास आहे, शेवटी माझ्या बचावासाठी आणि माझ्या गौरवासाठी जबाबदार देवच आहे, कारण देव आमचे सुरक्षित आश्रयस्थान आहे. तुमचा त्याच्यावर सतत विश्वास असायला हवा आणि मनापासून त्याची प्रार्थना केली पाहिजे. प्रेमासाठी प्रामाणिकपणा आवश्यक असतो. वाईटाची सर्वोत्तम प्रतिक्रिया म्हणजे तिरस्कार. चांगल्या गोष्टींकडे लक्ष द्या. स्वतःचा आदर करण्यापेक्षा एकमेकांचा आदर करा. तुमच्यात नेहमी उत्साह असला पाहिजे आणि प्रभूची सेवा करताना तुम्ही तुमची आध्यात्मिक अग्नितेवत ठेवली पाहिजे. तुमच्या आशेवर आनंदी व्हा, तुमच्या दुःखात दयाळू व्हा आणि तुमच्या प्रार्थनेत आज्ञाधारक व्हा. जेव्हा तुम्ही देवावर विश्वास ठेवता तेव्हा विश्वासाचा देव त्याच्या स्वतःच्या पूर्ण आनंदाने आणि स्थिरतेने पूर्ण भरून देईल. पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने तुम्हाला आशेने काठोकाठ भरण्यास सक्षम करेल.
मला तुमच्यासाठी असलेल्या योजना समजल्या आहेत. परमेश्वराचा दावा आहे आणि त्या दाव्याऐवजी ते तुमच्या विरोधात नाही, ते माझ्यासारख्याच भल्यासाठी आहेत. तुमच्यासाठी माझे ध्येय तो पुढे घेऊन जातो. चांगल्यासाठी आहे, वाईट यासाठी नाही. तू माझी पूजा करायला येशील आणि माझे नाव घेशील, मी तुझी भरपाई करीत आहे असे देव म्हणतो. बोलता बोलता नीट लक्ष द्या. मनापासून मला शोधले तर शोधणे सोपे होईल. देवाची आशा सोडू नका असा देव तुम्हाला सल्ला देतो. तुम्ही या गोष्टीशी सहमत असाल तर माझा देवावर पूर्ण विश्वास आहे असे सांगा. स्वामी प्रिय भक्तांनो, स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू देत, तसेच तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख नष्ट करू देत ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी आपल्या Sc marathi या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर स्वामी समर्थ असे लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.